नमस्कार, मी भारती थोरात, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळते तसेच वरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट असे टेस्टी चिली पनीर बनवणार आहोत. बरेच जण म्हणतात की आमचे चिली paneer crispy होत नाही. paneer crispy होण्यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी अगदी सोपी आणि मजेशीर आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. पनीर चिल्ली बनवण्यासाठी आपण प्रथम बॅटर तयार करून घेऊ. यामध्ये प्रथम टाकायचे आहे दोन टेबलस्पून मैदा, एक टेबलस्पून कॉर्नस्टार्च, चिमूटभर मीठ, थोडेसे पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घेऊ. बॅटर खूप पातळ पण करायचे नाही आणि खूप घट्ट पण करायचे नाही. या पद्धतीने आपले बॅटर तयार झाले. हे घेतले आहे पनीर, त्यामध्ये टाकायचे आहे कॉर्नस्टार्च. पनीरमध्ये टाकायचे कॉर्नस्टार्च. आपण जे पनीरमध्ये टाकायचे आहे कॉर्नस्टार्च. कॉर्नस्टार्चमध्ये छान पनीरला टॉस करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे बॅटर बनवले होते ते बॅटर त्यामध्ये टाकून आपण पनीर तळण्यासाठी घेऊया. हलकेसे टॉस करायचे. टॉस केल्यानंतर त्यामध्ये बॅटर टाकायचे. हलकेसे छान कोट करूया व पनीर तळायला घेऊया. आता आपण पनीर तळण्यासाठी घेऊया.
पनीर टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटे त्याला बिलकुलही हलवू नका, त्याला पूर्ण कोट होऊ द्या. त्यानंतर पनीर आपल्याला तळून घ्यायचे आहे, कारण पनीर टाकल्यानंतर तुम्ही जर त्याला हलवायला गेले तर पूर्ण पनीर हे तुमच्या त्या झाऱ्याला चिटकून बसते आणि ते त्याचं कोटिंग निघून जाते. त्यामुळे दोन ते तीन मिनिटे पनीरला छान कोट होऊ द्या, त्यानंतरच पनीरला हलवा. या पद्धतीने पनीर तुम्ही तळले तर छान वरून क्रंची आणि मधून सॉफ्ट असे आपले पनीर हे छान तळले जातात. बघा या पद्धतीने एक एक पनीर आपला असा एकदम इथे मोकळा झालेला आहे. एकदम क्रंची पनीर इथे तळून झालेले आहेत. आपण आता ते काढ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्रत्येक पनीर हा आपला वेगळा झालेला वेगळा झालेला इथे दिसतो आहे. एकदम क्रंची असे आपले इथे पनीर तळलेले गेले आहे. काढून घेऊया प्लेटमध्ये. बघा आपले पनीर छान क्रिस्पी झालेले आहे. पनीर चिली बनवूया आता आपण. प्रथम तेल टाकले वन टेबलस्पून. गॅस इथे आपल्याला फुल ठेवायचा आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक टेबलस्पून लसूण. लसूण छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. ही प्रोसेस आपल्याला सर्व फास्ट करायची आहे. पनीर चिली करताना जो भाज्यांचा क्रंच असतो त्यामध्ये भाज्या इथे जास्त शिजवायच्या नाही. आलं एक टेबलस्पून, त्यामध्ये नंतर जाते लाल मिरची, लाल सुकी लाल मिरची. वा काय सुंदर दिसते.
तो चॉप केलेला कांदा, चौकोनी काप केलेला कांदा, शिमला मिरची, मीडियम आकाराची शिमला मिरची घ्यायची आहे इथे, मीडियम साईजचा कांदा, एक tablespoon soya sauce, एक tablespoon red chilli sauce, chop केलेली हिरवी मिरची, पातीचा बारीक कांदा. यामध्ये आपल्याला टाक यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपण ते एकत्र करून घेऊया. इथे एक टेबलस्पून कॉर्नस्टार्च घेतले, त्यामध्ये वन फोर्थ आपल्याला पाणी टाकून स्लरी तयार करून ही स्लरी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. पुन्हा थोडेसे पाणी टाकून आपण हा सॉस रेडी करूया.
अर्धा टीस्पून आपण साखर टाकूया. पुन्हा थोडेसे पाणी टाकून मिक्स करूया. इथे आपला सॉस छा सॉस छान रेडी झालेला आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आता पनीर, तळलेले पनीर. दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे पनीर घेतले होते, ते पनीर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. पनीर टाकल्यानंतर खूप जास्त शिजवायचे नाही, थोडेसे हलकेसे आपल्याला ते हलवून घ्यायचे आहे, मिक्स करायचे आहे. पनीर चिल्ली हे स्टार्टर आहे, त्यामुळे जास्त खूप जास्त शिजवायचे नाही. यामध्ये टाकायचं आहे कातीचा पातीचा कांदा स्लाइस, त्याचप्रमाणे कांद्याची पात. इथे आपली पनीर चिल्ली रेडी झालेली आहे. या पद्धतीने आपली पनीर चिल्ली रेडी झालेली आहे. अगदी हॉटेलला मिळते तशी आपली चिली पनीर इथे तयार झालेली आहे. वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट अशी आपली चिली पनीर तयार झाली. आता आपण ती सर्व करूया. आहे ना सोपी आणि मजेशीर रेसिपी. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा सोप्या, मजेशीर व नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.